बातमी आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या संदर्भातली आहे, कारण तिकडे सीरियामध्ये रासायनिक हल्ला झाला आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अमेरिकेनं सीरियाच्या अनेक भागात क्षेपणास्त्र डागलेली आहेत. 50 टॉमहॉक क्रूज क्षेपणास्त्रांचा सीरियातील हवाई अड्ड्यांवरती मारा करण्यात आलाय. मंगळवारी सीरियाच्या बंडखोरग्रस्त भागात रासायनिक हल्ला झाला, त्यामुळे संपूर्ण जगात याबद्दल चिंता व्यक्त होतीये. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर क्षेपणास्त्रांचा मारा करण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून व्हाईट हाऊस आणि पेंटागॉनमध्ये सीरिया विरोधातली कारवाईची रणनीती सुरू होती आणि आता थेट हल्ला करण्यात आलाय. दरम्यान या सगळ्या आंतरराष्ट्रीय घडामोडींबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे जाणकार शैलेंद्र देवळणकर. सर, अमेरिकेनं ज्या पद्धतीनं आज हा हल्ला केलाय सीरियावर, त्या हल्ला जो आहे तो अपेक्षित होता का की अचानक झालाय?
हो, आज अमेरिकेकडनं सीरियावरती जो क्रूज मिसाईलचा हल्ला झालेला आहे हा निश्चितच आश्चर्यकारक आणि अनपेक्षित अशा स्वरूपाचाच होता. तो अनपेक्षित यासाठी होता की जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या 45व्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली, त्यानंतर त्यांनी परराष्ट्र धोरणाच्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णयांची घोषणा केली. त्या निर्णयामधला एक निर्णय असा होता की सीरियाचा जो प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये 2011पासून अमेरिकेची लष्करी गुंतवणूक आहे, मिलिटरी इन्व्हॉल्वमेंट आहे, ती ते कमी करणार होते.
बर.
त्याचबरोबर सीरियाच्या प्रश्नावरती रशियाबरोबर ते सामंजस्याने काही गोष्टी ठरवणार होते. म्हणजेच रशिया संदर्भात जो तणाव होता सीरियाच्या प्रश्नावरनं तो डोनाल्ड ट्रम्प यांना कमी करायचा होता. एवढंच नाही तर त्यांनी बशर अल असादला सत्तेमधनं दूर करणं हा बराक ओबामांचा जो अजेंडा होता तो देखील ट्रम्प यांनी टर्न डाऊन केला आणि त्यांनी सांगितलं की आता आमचा तो अजेंडा राहणार नाहीये. परंतु या सगळ्या गोष्टींचं त्यांची घोषणा झालेली असताना देखील आज जेव्हा त्या क्रूज मिसाईलचा हल्ला झाला याच्यावरनं तो निश्चितपणे अनपेक्षित पद्धतीनेच केलेला होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो मिसाईलचा अटॅक झालेला आहे याच्या संदर्भातला निर्णय हा 2013मध्येच घेतला गेला होता. कारण 2013मध्ये दमास्कसवरती पहिला केमिकल वेपन अटॅक झालेला होता आणि हा केमिकल वेपन अटॅक हा देखील बशरकडनंच झालेला आहे अशा स्वरूपाचा आरोप करण्यात आलेला होता आणि त्यामुळे बशरला धडा शिकवण्यासाठी ओबामांनी हा निर्णय घेतला. परंतु ओबामांनी त्यांना पूर्ण करण्याचं धाडस दाखवलं नाही, परंतु ते धाडस जे आहे ते ट्रम्प यांनी दाखवलेलं आहे. त्यामुळे हा पूर्णपणे अनपेक्षित आणि आश्चर्यकारक असा होता. यामुळे अमेरिकेची सीरियाच्या जो यादवी युद्ध आहे त्याच्यामधली इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे.
हां हां पण एकूणच सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, या सगळ्या परिस्थितीचे आशिया खंडावर काय परिणाम होतील?
हा जो आता संघर्ष आहे हा केवळ आता सीरियापुरता किंवा इराकपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीचे संबंध आता अमेरिका आणि रशियामधले ताणले गेलेले आहेत, तर एक प्रकारचा प्रत्यक्ष संघर्ष म्हणजे शीतयुद्ध हे 1990-91 साली संपुष्टात आलं, त्यानंतर अमेरिका व रशियामध्ये प्रत्यक्ष संघर्ष हा कुठेच झालेला नव्हता.
हां.
हा आता प्रत्यक्ष संघर्षाची ही परिस्थिती आहे. 2011 पासून तर 2017 पर्यंत या संपूर्ण यादवी युद्धामध्ये 4 लाख लोक मारले गेलेत, करोडो लोक विस्थापित झालेत आणि तेलाच्या किमतीवरती याचा फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालेला आहे. याच्यातनं सातत्याने तणावाची परिस्थिती निर्माण होती, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होती आणि निश्चितच याचा परिणाम जो आहे तो तेलांच्या किमतीवरती होतो. तेलांच्या किमती या प्रचंड वाढवल्या जातात, कारण हा संपूर्ण आखात जो आहे हा ऑइल एक्सपोर्टिंग सबकॉन्टिनेंट आपण याला म्हणतो, त्यामुळे निश्चितपणे याचा परिणाम हा तेलांच्या किमतीवरती होतो आहे. आणि आता हे ध्रुवीकरण केवळ सीरियापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, तर याचं रूपांतर आता शिया सुन्नी संघर्षामध्ये झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
एकीकडे सुन्नी देश जे अमेरिकेच्या नेतृत्वाखाली आहे, तर दुसरीकडे शिया देश जे रशियाच्या नेतृत्वाखाली आहेत आणि हे दोघेही ऑइल प्रोड्युसिंग देश असल्यामुळे याचा सगळ्यांचा परिणाम हा तेलांच्या किमतीवरती होणार आहे.
हां. हम्म.
आणि भारतासारखा देश की जो आपली फार मोठ्या प्रमाणावरती आखाती प्रदेशामधून तेल आयात करतो, भारताला देखील याची किंमत चुकवावी लागू शकते. कदाचित तेलाच्या किमती वाढल्यामुळे त्याचे परिणाम आपण जे ऑइल इम्पोर्ट करतो त्याच्यावर देखील होण्याची शक्यता आहे.
नक्कीच त्याचा परिणाम देखील आजच बघायला मिळाला. शेअर मार्केट जे आहे ते आज 100 अंकांनी डाऊन झालेलं आहे. पण एकूणच ही सगळी जी आखाती प्रदेशात जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, सीरियाचे राष्ट्राध्यक्ष असद यांना कॉर्नर करण्याचा कुठेतरी जागतिक शक्तींकडून पुन्हा जोरदार प्रयत्न सुरू होतोय.
सध्या तरी ही परिस्थिती म्हणजे हा युनायटेड नेशन्स याच्यामध्ये किती सक्रिय भूमिका पार पाडते याच्यावरती सगळ्या गोष्टी निर्भर करतात. ह्या प्रश्नाची चर्चा जी आहे ही संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सुरक्षा परिषदेमध्ये केली जाईल. आता जो महत्त्वाचा ठराव मांडला जाईल तो ठराव असेल की बशर अल असादला सत्तेवरनं दूर करणं. आज सकाळीच डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेलं आहे की मी एका आठवड्यामध्ये बशर अल असादला सत्तेवरनं घरी पाठवेल आणि त्यामुळे असा प्रस्ताव सुरक्षा परिषदेत मांडला जाईल. आता सुरक्षा परिषदेमध्ये कशा पद्धतीचं ध्रुवीकरण होतं, विभागणी होती, यावर सगळ्या गोष्टी निर्भर करतात. यामध्ये चीन कोणता स्टँड घेतं याच्यावर गोष्टी निर्भर आहेत. फ्रान्स आणि इंग्लंड हे अमेरिकेच्या बरोबर आहेत, त्यामुळे ते निश्चितपणे बशरला काढून टाकण्याच्या ठरावाला समर्थन देतील. परंतु चीन हा जो देश आहे हा जर रशियाच्या बाजूने उभा राहिला तर मात्र तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती ध्रुवीकरण दिसून येईल आणि हा संघर्ष अधिक चिघळेल असं मला वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही केलेल्या सगळ्या आंतरराष्ट्रीय विश्लेषणाच्या बद्दल. तेव्हा या सगळ्याचा परिणाम आपल्यावर देखील होतोय, आपण देखील यात होरपळतोय आणि तिथली सुद्धा निष्पाप माणसं मरतायत, हे दुर्दैवी आहे.